लग्नसराई असो किंवा कुठलाही शुभ सोहळा, उत्सवाची धमाल दुप्पट करायला येत आहेत हलगी सम्राट सागर यादव यांची श्री येडेश्वरी हलगी ग्रुप, निगडी, पुणे. हलगीच्या दमदार तालात तुमच्या कार्यक्रमाला देतो एक झणझणीत, शक्तिशाली आणि पारंपरिक स्पर्श. शुभविवाह, स्वागत सोहळे, बारात, देवदेवता उत्सव, उद्घाटन समारंभ की मग कुठलाही जंगी जल्लोष, आमचा श्री येडेश्वरी हलगी ग्रुप, निगडी, पुणे तुमच्या क्षणांना बनवेल अविस्मरणीय. पारंपरिक हलगी, तुफानी एनर्जी आणि महाराष्ट्राची अस्सल संस्कृती, हे सगळं आता एका ठिकाणी. हलगी सम्राट सागर यादव यांच्याशी 7888245097 वर संपर्क साधा आणि आजच बुक करा. श्री येडेश्वरी हलगी ग्रुप, निगडी, पुणे, तुमच्या सोहळ्याचं खऱ्या अर्थाने हायलाईट बनण्यासाठी. श्री येडेश्वरी हलगी ग्रुप, निगडी, पुणेचा अधिकृत यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत प्रत्येक उत्सवाची एनर्जी अनुभवायला सज्ज व्हा.